21 वर्षांची विश्वसनीय परंपरा म्हणजेच संदेश चष्माघर. आता 1999 रुपयात 2 चष्मे. सर्व प्रकारचे ब्रँडेड गॉगल्स आणि स्पेक्ट्स उपलब्ध. प्रोग्रेसिव्ह लेन्सेसची संपूर्ण रेंज. नेत्रतज्ज्ञांमार्फत नेत्र तपासणी. सर्व प्रकारचे कम्प्युटर यूजसाठी चष्मे उपलब्ध. विनम्र आणि तत्पर सेवा. ठिकाण संदेश चष्माघर, गाळा नंबर 31 आणि 32, बस स्टँड कॉम्प्लेक्स, पहिला मजला, दत्त मंदिरा शेजारी, संगमनेर. प्रोप्रायटर अमोल देशमुख, 9150290290 आणि 9270374174. नेवासा तालुक्यातील कुकाणा येथील अतिक्रमण मोहीम स्थगित करावी, तसेच अतिक्रमण अंतर कमी करून 10 मीटरपर्यंत परवानगी द्यावी. अतिक्रमणातून निघालेल्या गाळेधारकांचं पुनर्वसन करून द्यावं आणि आम्हाला न्याय मिळवून द्यावा अशा मागणीचं निवेदन युवा नेते अब्दुल शेख यांच्या नेतृत्वाखाली जिल्हाधिकारी सिद्धाराम सालीमठ यांना दिलं गेलंय. कुकाणा येथील व्यापाऱ्यांना रस्त्यावरील शासकीय जागेतील सर्व अतिक्रमणं काढण्याच्या नोटिसा दिल्या गेल्यात. तर या व्यवसायांवरच आमची कित्येक वर्षांपासून उपजीविका अवलंबून आहे. कुकाणा आणि भेंडा ही संपूर्ण बाजारपेठ रस्त्याच्या दुतर्फा वसली आहे. या बाजारपेठेवर 25 ते 30 खेडीगावं अवलंबून आहेत. उदरनिर्वाहासाठी दुसरं कुठलं साधन उपलब्ध नसल्यामुळं या अतिक्रमण हटाव मोहिमेमुळं तब्बल 1000 ते 1200 कुटुंब रस्त्यावर येईल.
आज अतिशय संवेदनशील असलेला आपला नेवासा तालुक्यामधील कुकाणा येथील अतिक्रमण अंतराच्या खुलासाबाबत, त्याचबरोबर अतिक्रमण अंतर हे 15 मीटर होणार हे आम्ही ऐकलेलं आहे. कुठल्याही लेखी स्वरूपाचा त्या ठिकाणी आमच्याकडं अजून शासनाने तरी तसं काही नोटीसमध्ये उल्लेख केलेला नाही. तर त्याचं जे 15 मीटर होणार असेल तर 10 मीटर होऊन आमची दळणवळणाची त्या ठिकाणची जी अडचण आहे ती 100% सॉल्व्ह होते. रस्ता पण मोठा होतोय. मग जाणून 15 मीटर काढून त्या लोकांना जर समजा ज्यांचं हातावर पोट आहे, आज कमीत कमी 700 ते 800 दुकाने त्या ठिकाणी उद्ध्वस्त होणार आहे, त्या लोकांना रोडवर आणून काय सिद्ध होणार आहे? त्यापेक्षा आमची ही मायबाप सरकारला विनंती आहे, कलेक्टर साहेबांना विनंती आहे की ह्या व्यापाऱ्यांचं 15 मीटरच्या ऐवजी 10 मीटर त्या ठिकाणी अतिक्रमण स्वतः मनमानीने ते काढायला तयार आहेत. काहींनी काढलेले पण आहेत. 15 मीटरच्या जागेवर 10 मीटरचं त्या ठिकाणी अतिक्रमण काढावं. जुन्या ज्या नाल्या होत्या किंवा जुन्या पद्धतीने ज्यावेळेस त्यांनी लाईन आउट केली होती त्या नाल्यापर्यंत अतिक्रमण काढा म्हणून सांगण्यात आलं होतं, तर ते काढण्यात यावं. आम्ही त्या गोष्टीला पूर्ण सहकार्य करायला तयार आहोत. ही मागणी आमची आज प्रमुख आहे. दुसरी गोष्ट, अतिक्रमणातून निघालेल्या गाळ्याधारकांचं पुनर्वसन करण्याबाबत जर या लोकांचं जे लोक 30 मीटर जात आहेत त्यांचं पुनर्वसन करणं गरजेचं आहे. किंवा पुढे जाऊन जर समजा हे सगळेच लोक रोडवर आले किंवा यांच्या हातावर पोट आहेत, अशा लोकांना त्या ठिकाणी आपण पुनर्वसनासाठी ज्या ज्या ठिकाणी शासकीय जमिनी आहेत किंवा कलेक्टर साहेबांकडे असलेल्या जमिनी त्या ठिकाणी त्या गावामध्ये किंवा त्या शहरांमध्ये एक व्यापारी संकुल बनवून त्या ठिकाणी यांचं पुनर्वसन करावं, ही आमची प्रमुख दुसरी मागणी आहे. आणि त्याचबरोबर आता आपण सगळ्यांनी बघितलेलं आहे की अतिक्रमण हा विषय संपूर्ण राज्यभर चालू आहे, आपल्या जिल्ह्याभर चालू आहे. पण हे जे अतिक्रमणामध्ये उद्ध्वस्त होणारे जे कुटुंब आहे यांच्या बाबतीत आपण विचार करणार आहोत का? यांचं भविष्य काय, यांनी कुठे जायचं? आणि हे सगळे सर्वसाधारण लोक आहेत, यांचं हातावर बोट आहे. तर आमची आज जिल्हाधिकारी महोदयांना विनंती असेल याच्यावर त्यांनी मार्ग काढावा आणि आम्हाला त्या ठिकाणी न्याय मिळवून द्यावा. या मागणीसाठी आज आम्ही संपूर्ण सहकुटुंब, व्यापारी आणि त्यांच्याबरोबर सर्व सहकारी आज या ठिकाणी जिल्हाधिकारी कार्यालयावरती आमची मागणी मागण्यासाठी निवेदन देण्याकरता या ठिकाणी आलेलो आहोत.
यावेळी शरद गरड, भाऊसाहेब हांडे, बाळासाहेब जावळे, सतीश विधाते, विशाल फासे, युवराज फासे, शाह अहमद, मौलाना इम्रान शेख, उबेर शेख, गणेश तारळकर, मुस्ताक सय्यद, योगेश दाते, रवींद्र भोसले, अशोक गरुड, रवींद्र भंडारी, गणेश फासे, अमोल रोकडे, संतोष म्हस्के, प्रमोद दरंदले यांसह शिष्टमंडळ आणि नेवासा तालुक्यातील ग्रामस्थ मोठ्या संख्येनं हजर होते. Shubham Pacharne, C news Marathi, Ahilyanagar.
लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 98814 73753.